नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या एका उत्पादकाच्या गोट्यावर आलेलो आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की गोठाचं आम्हाला परवडणं गेलं आहे असं म्हणणं आहे. तर गोठा न परवडते कशासाठी बघण्यासाठी मेन मी आलो, परंतु त्याची चिकित्सा करता असं दिसून आलं की येथे गोचीड भरपूर आहेत, तांबवा आहेत अंगावर, जनावर वीक आहेत आणि विशेष म्हणजे मालकाचं खाद्य दुधाच्या प्रमाणात आहे, त्यापेक्षा जास्त आहे, वैरण चांगले आहे, वैरणीचा सोर्स चांगला आहे, पण एवढा असूनसुद्धा दूध कमी देणे, वीक होणे, अशक्त होणे, गाभण तक्रार, मस्टायटिसचं प्रमाण, थायलेरिया, बबेसिया हे या सगळ्या रोगाचं मूळ जे आहे तर ते तांबवा गोचीड हे दिसत आहे. तर या तांबवा गोचीडसाठी काय करायचं असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे की सगळ्या प्रकारचे औषधं फवारले, जागा बदलली, सगळं केले, तर यासाठी काय करायचं आपण बघूयात. त्यात एक बाकीचे उपाय तर आपल्याला इतर डॉक्टर आणि इतर सगळे सल्ले देतील, पण एक सोपा, सुटसुटीत, घरी करता येण्यासारखा आणि कमी खर्चाचा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर यामध्ये आपण पहिलेही व्हिडिओ टाकलेले आहेत. ही घाणेरी वनस्पती आहे. घाणेरी कोणती असं लई जणाचं म्हणणं आहे, तर ते घाणेरी वनस्पती मी दाखवतोय तुम्हाला. ह्या घाणेरी वनस्पतीचे पानं काढून घ्यायचे भरपूर आणि सीताफळाचा पाला, हे सीताफळ आहे, जवळपास सगळ्या लोकांना माहीत आहे. तर हे सीताफळाचा पाला आहे, हे घाणेरीचा पाला आणि हे कडुलिंबाचा पाला, हे तिन्ही बी एकत्र समप्रमाणामध्ये अर्धा अर्धा किलो घेतलं तर एका गोट्याला पूर्ण होऊन जाईल. ते मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये पाणी टाकू टाकू त्याचा रस काढायचा आणि तो रस काढलेला रस एक वस्त्रगाळ करून घ्यायचा आणि मोठ्या पंपामध्ये घालून आधी गोठा फवारून घ्यायचा. गोठ्याचा बाजूचा परिसरसुद्धा तो फवारून घ्यायचा. त्यानंतर एका मगामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये ते रस घेऊन जेथे जेथे तांबवा, गोचीड, पिसवा दिसतात त्या ठिकाणी ते लावायचं आहे. म्हणजे चपचपीत लावायचं, ते काही विषारी नाही, त्यामुळे तसंच लावून ठेवलं तरी चालते. परत संध्याकाळी जनावर धुवून घ्यायचं, परत लावायचं. असं 2-3 दिवस केला तर तांबवा, गोचीड, पिसवा ह्या सगळ्या गोट्यातल्या जातात. त्याच्यानंतर दुसरा उपाय जर म्हणला, हा आता गोठा आहे, ह्या गोट्याच्या क्रॅकमध्ये तांबवा गोचीड राहतात आणि त्या परत काही दिवसानंतर अंगावर चढतात. म्हणून नुसतं जनावराला फवारून, जनावराला कुठलंही औषध लावून जनावराच्या अंगावरल्या गोचीड गेल्यासारख्या दिसल्या तरी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत त्याच प्रमाणात दिसतात. म्हणून परिसर फवारून घेणे, गोठा फवारून घेणे, क्रॅक स्टोन म्हणण्यापेक्षा बर्नरनं जाळून घेणे किंवा गोट्यातली सगळी जनावरं बाजूला काढून आजूबाजूला काही न पेटण्यासारखं असेल तर त्यामध्ये सगळा बिगळा टाकून गोठा जाळून घेणे, म्हणजे तेवढंच थोडंसं जाळण्यासाठी काहीतरी मटेरियल टाकून ते थोडं थोडं ते तापवून शेकून घेणे, जाळून घेणे, चुना लावणे, ह्या प्रकार जर केला तर गोट्यातल्या तांबवा, गोचीड, पिसवा सगळ्या जातात आणि जनावर हेल्दी राहतील. आणि माश्यासुद्धा जर हे फवारलं तर माश्या चिलटंसुद्धा ह्या उपायानं गोट्यामध्ये राहत नाहीत. पण माश्या चिलटासाठी मध्ये आधी मध्ये आधी करायला लागते. पण गोचीड तांबवासाठी जर 2-3 दिवस ह्या प्रकारानं जर केला तर गोचीड, तांबवा, पिसवा सगळ्या जातात. तर गोचीड तांबवापासून काय होतं हे शेतकऱ्याला ते आधी कळलं पाहिजे की ह्यांनी जे मिनरल मिक्सर घालतात ते गोचीड तांबवाच खातात. ह्यांनी जे जनावर आजारी पडते त्याला बबेसियासारखे आजारी होतात, डायरियासारखे आजार होतात, चिप्पळाला लागलं तर थांबत नाही, जनावरं अशक्त होतात, माझावर येत नाहीत, माझावर आलं तर गाभ धरत नाहीत, गाभ धरलं तर पूर्ण प्रेग्नन्सी पूर्ण करू शकत नाहीत, अबॉर्शन होण्याचं प्रमाण वाढते. आणि जर जनावर व्यालं तर त्याची वार पडायची तक्रार येते, अंग बाहेर याची तक्रार होते आणि ह्या सगळ्या ह्याचं पुन्हा मस्टायटिस होण्याची तक्रार होते. एका नवीन रोगाची यंत्रणा आपल्या गोट्यामध्ये चालू होते. म्हणजे नुसत्या तांबवा झाल्या म्हणजे अनिमिया होणार, अशक्तपणा येणार, इन्फर्टिलिटी होणार. ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे घडतात तर जनावर अशक्त झाल्यामुळं. अशक्त कशामुळे होते तरी तांबवा, गोचीड, पिसवा आणि जंत ह्या सगळा जर प्रकार आपण जर थांबला, जंतासाठी वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत, त्यामध्ये जंतासाठी घरगुती काय करायचं बघूयात. तर आपल्याकडे होमिओपॅथिक म्हणजे हे सगळं करून जरी थांबल्या नाहीत तर होमिओपॅथिक नोटिक म्हणून ह्या गोळ्या आपण आपल्या सिद्धकला व्हेटरनरी होमिओ क्लिनिकतर्फे देतो आणि त्या 5-5 गोळ्या 7 दिवस जर घातलं तर त्यावर अंगावरचे मरतात आणि गोट्यातल्या वर चढल्या तर त्यांना सुद्धा मरतात. तिसरं म्हणजे ही माहिती बऱ्याच जणाला काही कळत नाही, त्यासाठी आपल्याकडं जे पुस्तक लिहिलेलं आहे ते पुस्तक त्याच्यामध्ये घरगुती उपाय सगळे सांगितलेले आहेत. किफायतशीर दूध धंदा आणि घरगुती औषधोपचार असे या पुस्तकाची नाव आहे आणि फक्त 100-110 रुपये किंमत या पुस्तकाची आपण शेतकऱ्याला परवडा म्हणून लिहिलेली आहे. तर यामध्ये दूधधंदा का परवडत नाही आणि घरगुती डॉक्टर येण्यापूर्वी किंवा डॉक्टर येऊन गेल्यावर कोणते उपचार करावे याची सविस्तर माहिती दिली आहे. तर मित्रांनो, तांबवा गोचीड ह्या साधा रोग न समजता किंवा साधा आजार न समजता आपण त्याकडे जर लक्ष दिलं तर जनावरांचा गोठा परवडेल आणि दूधधंदा पर्यायानं दूधधंदासुद्धा परवडेल. त्यानंतर आपल्या यूट्यूबवर सुद्धा की नाही आपलं सिद्धकला म्हणजे पशुसेवा म्हणून क्लिनिक आहे किंवा Dr. Kotgire टाका किंवा सिद्धकला पशुसेवा टाका, तर असं ह्याच्यावर तुम्ही जर टाकलं यूट्यूबवर तर आपले सर्व व्हिडिओ सर्व माहिती आपल्याला पाहायला मिळेल. इंस्टाग्रामवर सुद्धा आपण म्हणजे सिद्धकला क्लिनिक ह्या नावानं इंस्टाग्रामला सुद्धा आपलं अकाउंट आहे, तर त्यावर सुद्धा आपण बघितलं तर वेळोवेळी गरज पडेल त्यावेळेस बघितला तुम्ही तर सुद्धा तुम्हाला ह्या सर्व गोष्टीचा फायदा होईल. आणि दूध धंदा सगळ्यात महत्त्वाचं दूध धंदा परवडला पाहिजे, यासाठी आपण जे घालतो ते हे झालं पाहिजे. त्यानंतर जनावराला जर लिंबाचा पाला दिला तर फायदा आहे, सीताफळाचा पाला आणि ह्याचा पाला मात्र खायला मात्र घालू नका. नमस्कार, धन्यवाद.